नमस्कार मित्रांनो, भरपूर दिवसानंतर मी आज तुमच्याशी हितगुज करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो, जी माणसं एका विशिष्ट ध्येयानं वेडी आहेत, एका विशिष्ट ध्येयानं झपाटलेली आहेत, अशा सर्वांसाठी आणि इतरही जी समाजातील लोक आहेत अशा लोकांसाठी मी या ठिकाणी काही महत्त्वपूर्ण अशा टिप्स व महत्त्वपूर्ण असे सल्ले या ठिकाणी आपणास देण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. नेमके हे सल्ले कोणते, या नेमक्या गोष्टी कोणत्या की ज्याद्वारे आपण आपलं ध्येय साध्य करू शकता व आपल्या जीवनामध्ये यश प्राप्त करू शकता, त्यासाठी आपणास हा व्हिडिओ कुठल्याही परिस्थितीत स्किप न करता शेवटपर्यंत बघणं अत्यंत गरजेचं आहे. नमस्कार, मी गजानन आणि Deshpande Academy या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम परचेस केला तर तुम्ही फायद्यात असू शकता आणि तुमचे पैसेही वाचतील आणि तुम्हाला परफेक्ट मार्गदर्शन मिळेल. आणि त्यात काय सुविधा मिळणार हे आता आपण बघूयात. तर मित्रांनो, 1400 पेजेसच्या ई नोट तुम्हाला भेटतील. त्यात 8 सब्जेक्ट असतील. वरती वरती जे मी सांगितले आहे तुम्हाला 8 सब्जेक्ट ते असतील. त्यानंतर 2023च्या सर्व प्रश्नपत्रिका, तलाठी भरती प्रश्नसंच भेटतील. तुम्हाला 2000 पेजेसची PDF भेटेल विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअपवर. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. असं तुम्हाला 100 दिवसाचा स्टडी प्लॅन असेल. दररोज एक स्टडी टार्गेट दिलं जाईल, ते तुम्ही कंप्लीट करायचं दिवसभरात आणि पुढच्या दिवशी पुन्हा एक स्टडी टार्गेट दिले जाईल. आणि पुस्तक निवडीपासून सर्व मार्गदर्शन तुम्हाला येथे मिळेल आणि अभ्यास करण्यासाठी विविध चॅनल सजेस्ट केले जातील. तुम्हाला क्लास लावण्याची कोणतीही गरज नाही, तुमचा क्लासचा खर्च इथे वाचू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम आहे. अतिशय माफक दरात आपण ठेवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजूनही काही शंका प्रश्न असतील तर तुम्ही अधिक माहितीसाठी 7822815937 या नंबरवर संपर्क करू शकता किंवा
मित्रांनो, मी या ठिकाणी आपणास सर्वप्रथम सध्याच्या जगामध्ये जी काही स्पर्धा चालू आहे त्या संदर्भात सांगणार आहे. सध्याचं जग हे अत्यंत धकाधकीचं, अतिशय स्पर्धेचं असं युग आहे. या ठिकाणी गळेकापू स्पर्धा आहे व या स्पर्धेमध्ये जर आपणास टिकायचं असेल तर त्यासाठी मी आता आपणास एक महत्त्वपूर्ण अशी पहिली टीप देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, तुम्ही ज्याही क्षेत्रामध्ये उतरत आहात, ज्याही क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत आहात किंवा तुम्हाला एखादी नोकरी मिळवायची आहे, तुम्ही सरकारी नोकरीच्या किंवा कुठल्याही प्रकारच्या म्हणजे खाजगी क्षेत्रातीलही ती नोकरी असू शकते, अशा नोकरीच्या जर शोधात असाल तर माझं या ठिकाणी म्हणणं असं आहे की आपण एका विशिष्ट क्षेत्राला धरून बसू नका. म्हणजे काही लोक समजा स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील तर काही लोक MPSCचा अभ्यास करत असतील, काही UPSCचा, काही आर्मी, नेव्ही, एअरफोर्स अशा विविध क्षेत्रांचा अभ्यास करत असतील. म्हणजे त्या क्षेत्रातील एखादी विशिष्ट पोस्ट क्रॅक करण्याचं त्यांचं स्वप्न असणार, तर ती एखादी विशिष्ट पोस्टच मला मिळायला पाहिजे, ती मिळाली तर मी जीवनामध्ये यशस्वी होईल व मी योग्य काही असं करू शकेल, असं जर आपल्याला वाटत असेल व आपण ती एक पोस्ट मिळवण्याचाच प्रयत्न करत असाल तर सध्याच्या काळामध्ये तरी ते अतिशय चुकीचं आहे असं मला वाटतं. ते संयुक्तिक नाही. कारण तुमच्याकडे समजा तुम्ही ह्या गोष्टींची तयारी करत असाल तो त्याच पद्धतीनं तुमच्याकडं दुसरी एखादी संधी चालून आलेली, म्हणजे ती नोकरीच्या संदर्भात असो व कुठल्याही दुसऱ्या क्षेत्राशी काही म्हणजे आणखी काही तुम्हाला करायचं असेल त्या संदर्भात असो, तर ती तुम्ही जी संधी आहे ती तुम्ही दोन्ही हातानं त्याला होल्ड करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. त्याच पद्धतीनं ती संधी तुमच्याकडून दवडली जाता कामा नये. कारण तुम्ही एक संधी सोडलात याचा अर्थ असा आहे की तुमच्या पाठीमागे लाखो लोक असणार आहे की ते त्या संधीची डोळ्यात तेल घालून वाट बघत असणार आहे आणि त्या संधीमध्ये म्हणजे ती जी संधी आहे ती तुम्ही दवडली याचाच अर्थ असा आहे की त्या लाखो लोकांमधून जो एखादा टॅलेंटेड व्यक्ती असेल, मेहनती व्यक्ती असेल, तो मेहनती व्यक्ती त्या ठिकाणी ती पोस्ट म्हणा किंवा ती संधी दोन्ही हातांनी होल्ड करण्याचा प्रयत्न करणार. आणि तुम्ही एका विशिष्ट गोष्टीसाठीच सतत धडपडत असाल तर तुम्हाला ती गोष्ट नाही मिळाली तर कदाचित तुमच्यावर बेकारीची कुऱ्हाड कोसळू शकते व त्याचं जीवन त्या गोष्टीमुळे सावरून जाऊ शकतं. त्याच पद्धतीनं मित्रांनो, मला या ठिकाणी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये यश ज्यांना मिळवायचं आहे अशा लोकांसाठी दुसरा असा महत्त्वपूर्ण सल्ला द्यायचा आहे, तो असा की आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये उतरत असाल त्या ठिकाणी आपण आपले दोन्ही प्लॅन तयार ठेवणं गरजेचं आहे, म्हणजे प्लॅन ए आणि प्लॅन बी. कारण की सध्या अशी प्रचंड मोठी स्पर्धा आहे, त्यामुळे तुम्ही एका क्षेत्रामध्ये मेहनत घेत असाल तर त्या क्षेत्रामध्ये तुम्ही यशस्वी व्हालच याची 100% गॅरंटी कोणीच देऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही जर दोन्ही प्लॅन तयार ठेवले तर कदाचित तुम्हाला पहिल्या प्लॅनमध्ये अपयश आलं, तुम्हाला तिथे यश मिळू शकलं नाही, तर तुम्ही दुसऱ्या प्लॅन म्हणजे दुसरा प्लॅन ॲक्टिव्ह करण्यासाठी ढोर मेहनत घेऊ शकता. त्याच पद्धतीनं तुम्ही तुमचं नशीब त्या ठिकाणी आजमावू शकता. तुम्ही तुमचे जे काही पहिल्या क्षेत्रामध्ये तुमच्या ज्या काही प्लॅन ए सक्सेसफुल होण्यासाठी तुम्ही ज्या काही खस्ता खाल्लेला आहे त्याचा अनुभव तुमच्या पाठीशी असणार व तुम्ही या क्षेत्रामध्ये त्याचा पुरेपूर वापर करून या क्षेत्रामध्ये तुम्ही यशस्वी होऊ शकता. मित्रांनो, आता मी आपणास जी तिसरी टीप देणार आहे ती समाजामधील काही जे दिव्यांग लोक आहेत त्यांच्या संदर्भातही आहे आणि त्याच गोष्टी सामान्य लोकांनाही लागू होतात. मित्रांनो, समाजात वावरत असताना मला बरेच असे लोक भेटतात की बऱ्याच लोकांमध्ये, म्हणजे ते दिव्यांग असो किंवा जनरल कॅटेगरीतले असो, अशा लोकांमध्ये कुठल्याही तरी गोष्टीचा, एखाद्या गोष्टीचा न्यूनगंड बाळगताना ते मला दिसतात. अशा लोकांना मला या ठिकाणी महत्त्वपूर्ण असा सल्ला द्यायचा आहे की तुम्ही स्वतःला कुठल्याही गोष्टीमध्ये कमी समजू नका, कारण की तुम्ही भगवंताने निर्माण केलेली एकमेव अद्वितीय अशी भेट आहात. म्हणजे या पृथ्वी तलावरती तुम्ही एक अशी एकमेव व्यक्ती आहात, तुमच्यासारखं दुसरं या जगामध्ये कोणीच नाही. त्यामुळे मला हे येत नाही, मला ते येत नाही असा न्यूनगंड बाळगणं हे अतिशय चुकीचं आहे. त्याच पद्धतीनं या समाजामध्ये तुम्ही जी काही प्रगती करत आहात, जे काही तुम्ही यश मिळवत आहात, त्यामध्ये तुम्हाला डिमोरलाइज करणारी बरीच लोकं भेटणार आहेत. तर अशा लोकांकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही, त्यांच्या गोष्टी कुठल्याही पद्धतीनं गंभीररित्या घ्यायच्या नाही व त्यांच्या गोष्टींचा म्हणजे ते काही जे बोलत आहेत त्या बोलण्याचा आपण जे आपलं करिअर घडवत आहोत, जे आपण मेहनत घेत आहोत, जे आपल्याला यश मिळवायचं आहे त्यासाठी जे प्रयत्न करत आहोत, त्यामध्ये त्या गोष्टी कुठल्याही पद्धतीनं आडकाठी ठरता कामा नये असं मला वाटतं. म्हणजे त्या गोष्टींना सरळ सरळ, त्या लोकांना आणि त्यांच्या गोष्टींना सरळ सरळ तुम्ही दुर्लक्षित करा व आपल्या यशाच्या मार्गावर मार्गक्रमण करा. मित्रांनो, मला या ठिकाणी आणखी एक महत्त्वाची अशी गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे तुम्ही तुमचं कार्य करत असताना बरेच लोक तुम्हाला समाजामध्ये असे भेटतील की तुम्हाला ते सांगतील की तुला हे काम जमणारच नाही. तर अशा व्यक्तीला तुम्ही या ठिकाणी सडेतोड उत्तर अशा पद्धतीनं देऊ शकता की तुम्ही तेच काम त्याला चांगल्या पद्धतीनं टिचून त्याच्यासमोर ते करून दाखवू शकता व ते काम केल्याच्या नंतर त्या व्यक्तीचा पडलेला चेहरा व तुम्हाला होणारा आनंद ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही अनुभवू शकता. याचा मी स्वानुभव घेतलेला आहे व याची अनुभूती तुम्हालाही येईल. तुम्ही असं करत राहिलात तर तुमच्यामध्ये म्हणजे जी झुंजार वृत्ती म्हणतो आपण, जीवन जगत असताना जी झुंजार वृत्ती आहे ती वृत्ती वृद्धिंगत होताना दिसेल व त्याच पद्धतीनं जीवनामध्ये तुम्ही नवनवीन आव्हानं या ठिकाणी स्वीकारू शकता. समाजामध्ये दिव्यांग व्यक्ती असो किंवा जे काही दुःखी, कष्टीत, शोषित असे व्यक्ती जे काही आहेत त्यांच्यासाठी मी या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो की तुम्ही तुमचं जे दिव्यांगत्व आहे किंवा तुमचं जे काही दुःख आहे त्याला कवटाळत बसू नका, त्याचा तुम्ही धैर्यानं सामना करा. आणि तुम्हाला जर योग्य असा प्लॅटफॉर्म समोर दिसत असेल, म्हणजे योग्य असा प्लॅटफॉर्म जर याच्यातून बाहेर पडण्यासाठी जर दिसत असेल तर तुमच्यापेक्षा ज्यांच्याकडे बहुदिव्यांगत्व म्हणजे मल्टिपल डिसॅबिलिटी आहे, म्हणजे दिव्यांग लोकांनी ज्यांच्याकडे बहुदिव्यांगत्व आहे अशा लोकांकडे बघू शकता व ज्यांचं एक दुःख एखादं दुसरं आहे किंवा छोटंसं आहे अशा लोकांनी ज्यांच्याकडे भरपूर मोठे अशी दुःख आहेत त्या दुःखामध्ये ते लोक पिसलेले आहेत त्यातूनही ते आपला मार्ग काढत आहेत अशा लोकांकडे बघा, जेणेकरून तुम्हाला तुमचं दिव्यांगत्व असो किंवा तुमचं दुःख असो अशा लोकांकडे बघितल्यानंतर तुम्हाला तुमचं दिव्यांगत्व किंवा दुःख हे खूप छोटं वाटायला लागेल व ह्या लोकांकडे बघितल्यानंतर तुम्हाला जीवन जगण्याची एक नवी उमेद व नवी प्रेरणा मिळेल व त्यातून तुम्ही आपलं जीवन योग्य मार्गावर आणि योग्य प्रगतीपथावर नेऊ शकाल, यामध्ये कुठलीही शंका नाही. मित्रांनो, हे जे जग बनलेलं आहे ते जग काही वाईट आणि काही चांगले लोक अशा सगळ्यांनी मिळून बनलेलं आहे. त्यामुळे तुमच्या सानिध्यात येणारी लोक, तुमच्याशी ज्या लोकांचा संबंध येतो अशी सर्व लोक तुम्हाला चांगलीच भेटतील अशी अपेक्षा करणं अत्यंत चुकीचं आहे. म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीनं चांगली लोक भेटणार त्याच पद्धतीनं तुम्हाला वाईट लोकही मिळणार. त्यामुळे जर वाईट लोकांनी तुम्हाला वेदना दिल्या, दुःख दिलं तर त्या गोष्टीचं वाईट वाटून घेता कामा नये, कारण त्यातूनच आपण भरपूर गोष्टी शिकत असतो. आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला अशी सांगू इच्छितो की तुम्ही जे वाईट आणि चांगले लोक आहेत या जगामध्ये त्यामधून तुम्ही चांगल्या लोकांचा शोध घेण्याचा प्रयत्न करा. कारण की मी तुम्हाला छातीठोकपणे सांगू शकतो की या जगामध्ये चांगले वाईट जरी लोक असले परंतु त्यामधून जास्तीत जास्त मदत करणारे चांगले लोक तुम्हाला या जगामध्ये भेटू शकतील. परंतु त्यासाठी तुम्हाला त्या लोकांचा शोध घेणं गरजेचं आहे, त्यांना अप्रोच करणं गरजेचं आहे. त्यांची तुम्हाला काही मदत लागत असेल तर ती तुम्ही त्यांच्याकडून घेऊ शकता व तुमचा जो काही मार्ग आहे, प्रगतीचा मार्ग आहे, तो सुकर होऊ शकतो. मित्रांनो, जीवन जगत असताना माणसानं नेहमी संघर्ष करण्याची प्रवृत्ती किंवा संघर्ष करण्याची वृत्ती त्याच्यामध्ये असायला हवी, कारण या जगामध्ये संघर्ष केल्याशिवाय कुठलीच गोष्ट मिळत नाही. सहजासहजी तुम्हाला आताच्या काळात तरी, म्हणजे पूर्वी काही सांगता येत नाही, परंतु आताच्या काळात तर तुम्हाला एकही गोष्ट अशी नाही की ती संघर्ष केल्याशिवाय मिळणार नाही. त्यामुळे स्वामी विवेकानंद एका ठिकाणी म्हणतात की जर तुमच्या आयुष्यामध्ये संकट, दुःख, अडचणी नसतील तर तुमचं जे जीवन आहे ते अतिशय चुकीच्या मार्गावर चाललेलं आहे असं समजा. या विधानाशी मी 100% सहमत आहे. कारण की मित्रांनो, जर तुमचं जीवन सरळ मार्गी असेल, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे काही अडथळे नसतील तर ते जीवन जगण्यामध्येही काही मजा नाही. जीवन खरं जगण्याची मजा तेव्हाच आहे की तुमच्या जीवनामध्ये अडचणी आहेत, संघर्ष आहेत व त्या अडचणींना व त्या संघर्षांना तोंड देण्यासाठी आपल्याकडे जबरदस्त अशी झुंजार वृत्ती असणं गरजेचं असतं. कारण की जीवनामध्ये सुख आणि दुःख या ज्या गोष्टी आहेत त्या एक अवस्था आहेत. म्हणजे जीवनामध्ये सुख आल्यानंतर ते दीर्घकाळ टिकणार नाही व दुःखही दीर्घकाळ टिकणार नाही. ह्या मानवी जीवनाच्या अवस्था आहेत. म्हणजे सुख आल्याच्या नंतर काही दिवसांनी दुःख पण येणार आहे व दुःख आल्यानंतर तेही पास होऊन त्याच्यानंतर सुख येणार आहे. त्यामुळे दुःख आल्यानंतर मानसिक तणावाखाली किंवा मानसिक धक्क्यात एखाद्या व्यक्तीनं जाता कामा नये. त्याच पद्धतीनं सुख आल्यानंतर हुरळूनही जाता कामा नये, कारण त्या गोष्टी ह्या मानण्यावर आहे. एखाद्या विशिष्ट परिस्थितीमध्ये एखाद्या व्यक्तीला सुखी वाटू शकतं, तर त्याच परिस्थितीमध्ये दुसऱ्या व्यक्तीला दुःखीही वाटू शकतं, कारण की ही संपूर्ण जी अवस्था आहे ती माणसाची मानसिक अवस्था आहे आणि सुख आणि दुःख या ज्या दोन्ही गोष्टी आहेत त्या मानसिक अवस्था आहेत, त्या म्हणजे माणसाच्या मानण्यावर आहेत, त्या अशा दीर्घकाळ टिकणाऱ्या गोष्टी नाहीत. त्यामुळे तुम्ही जेवढा संघर्ष जास्त कराल त्या पद्धतीनं तुमच्या जीवनामध्ये तेवढीच तुमची जी झुंजार वृत्ती आहे ती वृद्धिंगत होणार आहे व तुमचं कॅरेक्टर यामुळे टेस्ट होणार आहे. आणि तुमचं कॅरेक्टर टेस्ट झाल्यामुळे त्या कॅरेक्टरला तावून सुलाखून निघण्यासाठी हा एक चांगला प्लॅटफॉर्म या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणत असत की माणसानं आयुष्यभर विद्यार्थी म्हणून जगलं पाहिजे. या ठिकाणी तुम्ही त्यांच्या ज्या कोटचा अर्थ आहे तो वेगळ्या पद्धतीने घेऊ नका. म्हणजे त्यांनी जसं सांगितलं आहे की माणसानं सतत विद्यार्थी म्हणून आयुष्यभर जगलं पाहिजे, याचा अर्थ असा नाही की माणसानं सतत म्हणजे कुठलं ना कुठलं शिक्षण म्हणजे फॉर्मल जे शिक्षण आपण म्हणतो शालेय महाविद्यालय असं घेतलं पाहिजे, असा त्याचा अर्थ नाही. तर जीवन जगत असताना माणसानं नवनवीन गोष्टी शिकल्या पाहिजे असं त्यांना त्या ठिकाणी अभिप्रेत होतं. आणि या गोष्टीशी मला 100% ही गोष्ट पटलेली आहे. ती अशी की माणूस जेव्हा जीवन जगत असतो त्यावेळेस माणूस विविध क्षेत्रांमध्ये काम करत असतो, विविध क्षेत्राचा त्याला अनुभव येत असतो. या ठिकाणी त्या क्षेत्रातील नवनवीन गोष्टी शिकण्याचा त्याने प्रयत्न केला पाहिजे. जशा जशा तो नवनवीन गोष्टी शिकेल, नवनवीन तंत्रज्ञान असो किंवा नवीन माहिती असो, ते त्याच्या अनुभवामध्ये भरच टाकणार आहे. माणसाचा अनुभव हा दांडगा झाल्याच्या नंतर तोच अनुभव माणसाला जीवन जगण्यासाठी त्याची आयुष्यभराची शिदोरी म्हणून तो अनुभव कामास येऊ शकतो. त्यामुळे माणसानं जीवन जगत असताना शिक्षण शिकणं या गोष्टी कधीही थांबवता कामा नाही, कारण की त्या गोष्टी ह्या अखंडित अविरत चालणाऱ्या आहेत, त्यामध्ये खंड पडता कामा नये. व ज्या गोष्टीचा माणसाला म्हणजे माणसाने त्याचा खंड पाडला, शिकण्याचा खंड पाडला की माणसाची प्रगती ही खुंटली म्हणून समजा. त्यामुळे माणसानं सतत नवनवीन गोष्टींचा शोध घेतला पाहिजे व त्या शिकायला पाहिजे. त्याच पद्धतीनं आपली कल्पकता भरपूर ठिकाणी यूज करता आली पाहिजे माणसाला. त्यामुळे माणूस हा प्रगतीपथावर या ठिकाणी येण्यास त्याला चांगल्या पद्धतीने हातभार लागेल. तर अशा पद्धतीच्या काही टिप्स मी या ठिकाणी आपणास देण्याचा प्रयत्न केला आहे. या टिप्स आपणाला सामान्य जीवन जगत असताना व आपल्या करिअरमध्ये आपल्याला यशाची नवनवीन शिखरं पादाक्रांत करण्यासाठी चांगल्या पद्धतीनं उपयोगी पडतील अशी आशा व्यक्त करतो. आणि आपणास याबद्दल जे काही वाटत असेल, जे काही आपली मतं असतील ती आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. सरतेशेवटी मला आमच्या कार्याबद्दल थोडंफार या ठिकाणी सांगायचं आहे. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये आम्ही या ठिकाणी नवीन आहोत. आम्ही या ठिकाणी पाय रोवण्याचा प्रयत्न करत आहोत. या स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये आम्हाला आणखी भलं मोठं यश आणि विविध यशाची नवनवीन शिखरं पादाक्रांत करायची आहे. परंतु हे सगळं करण्यासाठी मित्रांनो, आपल्या पाठिंब्याची आम्हाला या ठिकाणी नितांत आवश्यकता आहे. आपला पाठिंबा आम्हाला जर खंबीरपणे या ठिकाणी मिळत असेल तर आम्ही या क्षेत्रामध्ये निश्चितपणे चांगली प्रगती करू आणि आपणास त्या गोष्टीचा खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होऊ शकतो. मित्रांनो, आम्हाला सपोर्ट करण्यासाठी, आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आपणास एक छोटीशी गोष्ट करायची आहे, ती अशी की आमचं Deshpande Academy हे जे काही यूट्यूब चॅनल आहे, ह्या चॅनलवर आपण सर्वप्रथम या, त्यानंतर या चॅनलवर कुठल्या पद्धतीचा कंटेंट असतो, त्याच्यानंतर तो कंटेंट आपण आजमावून बघू शकता, म्हणजे तो तुम्ही व्हिडिओज बरेचसे बघू शकता. त्यानंतर ते व्हिडिओ जर आपणास योग्य वाटत असतील, आपल्या फायद्याचे वाटत असतील तर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. व आपल्याला असं वाटत असेल की आपल्यासोबत आपल्या मित्रांचं भलं व्हावं, त्यांनाही या गोष्टीचा लाभ मिळावा, तर त्यासाठी आपण आपल्या प्रियजनांना आणि मित्रांनाही आमचे हे चॅनल फॉलो करायला सांगू शकता. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपणापर्यंत सर्वप्रथम पोहोचण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.